काय करते तू?
मी ना तुझी असं मॉइश्चरायझर लावून.
सांग तू काय करते हे सर्वांना.
सर्वांना मला नाही माहित. आता कशी करते ही क्रीम लावून, माझीच आहे. तुम्ही कुठून आला?
मी पुण्यावरून.
हा, मी तुमची.
तुमचं पार्लर कुठं आहे?
आमचं पार्लर आहे वॉटर पार्कच्या साईडला आणि लेफ्ट घेऊन राईट जायचंय.
हां, आणि तुम्ही काय काय करता पार्लरमध्ये?
आयब्रो सगळं करतो.
हां, आता काय करताय माझ्या चेहऱ्याला?
तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून स्वतः करायचं तर आम्ही हा, तेच करतोय.
सपाचट. चकाचक सपाचट.
चकाचक करतोय.
बस बस बस. म्हणजे त्यांना पण समजेल.
आम्ही ना तुम्हाला हे प्रोडक्ट पण देऊ शकतो इथं रोज आल्यावर.
रोज यायचं? एवढे पैसे नाहीत ना आमच्याकडे बा मॅडम.
आम्ही देतो, तुम्ही नको द्या, आम्ही देतो.
पैसे पण आणि प्रॉडक्ट पण.
हा.
असलं कसलं पार्लर आहे तुमचं?
आम्हाला उघडायला येत नाही हो.
बर.
नमस्कार सर्वांना. तर आता नाही म्हटलं तर 6 वाजलेत आणि अन्वी तर तिने केलेला पसारा तीच आवरत आहे आणि माझं स्किन केअर मी करते. तर आता नाही म्हटलं तर 6 वाजलेत आणि आता म्हटलं घर झाडून घ्यावं. कधी कधी अन्वी खूप छान म्हणजे पसारा आवरते, कधी कधी नको म्हणते मम्मी तूच आवर. पण एकदा ती आवरायला लागली ना खरंच खूप व्यवस्थित असा पसारा आवरते, माझ्यापेक्षासुद्धा छान. तर तेच तिचं चाललेलं आणि मला म्हणत होती मम्मी मी पण व्हिडिओ शूट करते, माझासुद्धा शेअर कर. त्यासाठी मी एक छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ह्याच्या अगोदर पण जी मेकअप वगैरे करत होते ते सुद्धा मी क्लिप छोटीशी शेअर केले. बऱ्याच ताईंना अन्वीला पाहायला खूप आवडतं. खूप मोठी होती व्हिडिओ काय मेकअप वगैरे करताना, पण मी छोटीशीच क्लिप ॲड केलेली आहे. तर काय होतं माहिती आहे का, मी मुद्दामसुद्धा अन्वीला घेते, कारण आत्ता सध्या मी तिचे लहानपणाचे सुद्धा व्हिडिओ बघू शकते आणि अजून ती मोठी झाली तर हे म्हणजे हे जे आहे ते सुद्धा मी व्हिडिओ बघू शकते, कारण खरंच खूप छान वाटतं, एक आठवणी राहते. मोबाईलमध्ये किती फोटो व्हिडिओ असले तरी ते एक ना एक दिवस डिलीट करावे लागतात, स्टोरेज वगैरे फुल झालं तेव्हा. पण यूट्यूबचे व्हिडिओ कधीच डिलीट होत नाहीत आणि जेव्हा आपल्याला पाहावं वाटेल तेव्हा आपण पाहतो. अधूनमधून मी असंच निवांत वगैरे बसली की ती 2 वर्षाची होती तेव्हाचे व्हिडिओ मी तेव्हापासून यूट्यूबमध्ये काम करते आणि तिचं बोलणं वगैरे ते तेव्हाचं खरंच खूप छान वाटतं ऐकायला, हसायलासुद्धा येतं आणि तिलासुद्धा मी दाखवते तर तिलासुद्धा भारी वाटतं. तर चला.
हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता नाही म्हटलं तर 6 वाजलेत 6:30 झाले आणि मी आताच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि ह्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी क्लिप दाखवली आहे की दुपारचं आमचं काय चाललेलं असतं मायालिकीचं दोघीचंच घरात, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं, तुम्हीसुद्धा ते बघितलं असेल. तर आता मी घर वगैरे झाडलं, अजून दिवाबत्ती काय केली नाही. व्हिडिओमध्ये काय काय होईल हे मी ह्या व्हिडिओमध्ये शेअरच करीन. आणि हे सर्व पसारा आहे ना ते अन्वीने आवरलं आहे, ते सुद्धा मी क्लिप छोटीशी मी शेअर केलेली आहे. तिला गोड बोललो ना खरंच ती खूप छान काम करते आणि कधी कधी मग तिला पण कंटाळा येतो. पण लहान मुलांना कसं आतापासूनच सवय लावली की त्यांना असं घर स्वच्छ ठेवणं किंवा पसारा नको व्हायला असं काहीतरी पसारा न करणं हे त्यांच्या डोक्यात येतं. आपण राहील तसं ते सुद्धा राहते. त्यामुळे मी तिला थोडीफार का होईना कामाची सवय लावते.
पाऊ चिमटावर.
बघू बघू तू पण.
ह्याच्यातलं.
काय गं?
मम्मा, आब्रकडाब्र.
तर ही जी रिंग दाखवलेली आहे ती काल मला त्यांनी गिफ्ट केली. ती काल काही व्हिडिओ वगैरे शूट केलेला नव्हता. आणि अन्वीचं चाललेलं मम्मी थांब मी घालते, व्हिडिओ काढ, आपण असा व्हिडिओ काढू तसा व्हिडिओ काढू, तिचं चाललेलं. आणि आता बघा हिने मेहंदी काढलेली पेनाने माझ्या हातावर. आणि साईड तुम्ही म्हणता आता दोरा का गुंडाळलेला आहे, तर खूप ढिल्ली होती. नाही म्हटलं तर करंगळीत ढिल्लीच होती, पण म्हटलं आता नको कट वगैरे करायला. अन्वीला पण आवडली, ती पण कधीतरी घालेल. आणि परत अजून कट वगैरे करायला बरंचसं त्याचं हे असतं, कारण हे दोन अंगठीसुद्धा जे रिंग आहेत ना ते सुद्धा मी पहिले कट केलेत, पण त्या जास्त झिजलेल्या आहेत. आणि ही काय मी डेली घालणार नाही, कारण साईडच्या बोटामध्ये जास्त झिजली जाते कपडे वगैरे धुताना. तर आजच्या दिवस फक्त घातलेली. आणि अन्वीचं चाललेलं मम्मी मला पण घ्यायची, तर मी म्हटलं हे तुझीच आहे बाळा. म्हणजे तिला कसं छान आवडते लहान मुलांना, मुलींना तर जास्तच आवड असते. तर म्हटलं ही तशीच ठेवता येईल, तिलासुद्धा घालता येईल जरा थोडीशी मोठी झाल्यानंतर. 1 का 1.5 ग्रॅमची आहे. परत ताई वजन वगैरे वेट वगैरे विचारतात, त्यासाठी सांगितलं. तर इथं मी सकाळी तिला डोसा बनवायचं होता, 1-2 डोसे बनवलेले. आज सॅटर्डे असल्यामुळे तिला स्कूलमध्ये डोसा किंवा इडली देते, तिला काहीतरी असं वेगळं, आणि तिला खूप आवडतंसुद्धा डोसा इडली. तर सकाळी 2च डोसे बनवले, नंतर मग काही बनवलेच नव्हते. आणि आता तिचं चाललेलं मम्मी मला डोसाच खायचा आहे, मग तिला ते आता अभ्यास करते तोपर्यंत म्हटलं चला तिला बनवून द्यावं. जे पीठ होतं ते शिल्लक ठेवलेलं मी, शिल्लक होतं ते फ्रीजमध्येच ठेवलेलं. आता थोडंसं त्यामध्ये पाणी ओतलं आणि आता डोसा बनवून घेते.
तर आता तिला डोसा खायला दिला आणि मी सुद्धा खाल्ला. 2 डोसे बनवलेले, एक तिच्यासाठी आणि एक माझ्यासाठी. आणि 8-10 दिवस झालं मला वाटते मी जशी गावाला नाही अक्कलकोटला गेलती तेव्हापासून मला वाटते पाणी काही चेंज झाल्यापासून माझा घसा खूप दुखत होता. आणि म्हणजे मी औषध वगैरे म्हणजे गोळी वगैरे खात होती, तेवढ्यापुरता राहायचा, परत दुखायचा. पण आज जरा थोडंसं जास्त दुखत होता. तर बघा मी त्या दिवशी एक ऑनलाईन ब्लाऊज मागवलेला रेडीमेड, प्रिन्स कटचा आहे आणि फिनिशिंग खरंच खूप छान आहे, अगदी शिवल्यासारखं. जरा मोठी साईज मागवलेली, कारण म्हटलं जरा मोठी साईज आली तरी आपण फिटिंग घालू शकतो, कारण मी पहिल्यांदाच असा ऑनलाईन रेडीमेड ब्लाऊज मागवलेला, त्यामुळे मला एवढं काय माझं म्हणजे माप माहीत नव्हतं, त्यामुळे मी थोडासा मोठी साईज मागवली जेणेकरून फिटिंग करून आपण घालू शकतो. पण खरंच खूप छान आलेला आहे, अस्तर वगैरे त्याचा खूप छान आहे आणि जसा दाखवलेला तसाच आला आहे. मी असा पिंक कलरमध्ये मागवलेला आणि माझ्याकडे कसं पिंक कलरच्या 2-3 अशा साड्या आहेत, त्याच्यावरती होऊन जाईल. आणि पहिले ब्लाऊज आता मला एक पण बसत नाही तब्येत वाढल्यामुळे, त्यामुळे मी हा मागवला आहे. पाठीमागून सुद्धा गळा वगैरे खूप छान आहे, जास्त डीप वगैरे नाही, मापात आहे. आणि मी वेअर करून सुद्धा बघितला, खरंच खूप छान बसतोय. थोडासा लूज आहे, ते पण मला अल्टर करून घ्यावा लागेल. आणि त्याचा अस्तरसुद्धा खूप छान आहे, फक्त थोडंसं असं उन्हाळ्यात जास्त गरम होईल, पण जास्त करून साड्या नाही घातल्या जात कधीतरी, आणि ते पण थोड्या वेळापुरती पुरते, त्यासाठी मग मी असा ब्लाऊज मागवला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ह्याची लिंक हवी असेल तर कमेंट करून विचारा, मी नक्की देईन. आणि ब्लाऊजची प्राईस सांगायची राहूनच गेले, 350 रुपयाला मला भेटलेला आहे. आणि बघू शकताय किती छान असा व्ह्यू येतोय खिडकीतून, चंद्रसुद्धा उगवलेला वरती आलेला आहे. आणि इथं मी भाकरी आणि भात बनवून घेतलाय, भाजीसुद्धा झाली, फक्त 2च भाकरी बनवलेत, कारण 9 नाही म्हटलं तर आता 9 9:30 झालेत आणि 9च्या पुढे माझा खरंच खूपच घसा आणि कान दुखायला लागला. मला भूक म्हणजे खाऊसं पण वाटलं नाही, त्यामुळे मी एक छोटी बनवली आणि एक मोठी भाकरी आणि मी आणि तिच्या पप्पा पुरतीच, कारण मला खायची तर अजिबात इच्छा नव्हती. खरंच खूपच दुखत होता आज. नाही म्हटलं तर 9 वाजल्यापासून. आणि नंतर मग मी ह्यांना येताना गोळी आणायला लावली, तरीसुद्धा राहिला नाही. का म्हण काय झालं हेच कळेना. पहिल्यांदा माझा कान आणि जे गळा असतो ना तिथून कानापर्यंत असं दुखत होतं, काहीच समजत नव्हतं. बघूया म्हटलं आता उद्या हॉस्पिटलमध्ये जाता येईल. तर चला आता भाकरी बनवून घेतलीत मॅडमचं, बघूया काय चाललंय ते.
आपण मातीत लावू शकतो आणि मातीत लावल्या मी ना तुला एक सांगते, जी आपलं हे फूल आहे. हाय हॅलो नमस्कार, मी अन्वी, माझ्या नव्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये चॅनल करूया. तर ही असं ट्री असतं ना, ती कसं उगतं ती सांगते.
आणि खरंच मला बोलतासुद्धा येत नव्हतं, एवढं दुखत होतं. तर मानेपासून म्हणजे मान जे घसा असतो ना तिथून जे कानापर्यंत अशी सरळ असं तिरकं दुखत होतं, का म्हण काय माहीत. तर आता उद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरच कळेल, कारण मला वाटायचं सर्दी खोकल्यामुळे झालं असेल, पण नाही म्हटलं तर आता सर्दी खोकला जाऊन नाही म्हटलं तर 5-6 दिवस झाले असतील. काय झाले हे समजेल. पण आज मला खूपच त्रास झाला. नाही म्हटलं तर 2 वाजेपर्यंत मला अजिबात झोप वगैरे लागली नाही. गोळी खाल्लेली तरीसुद्धा ते दुखायचं काही राहत नव्हतं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी हा जो क्लिप आहे ती मी शूट केलेली आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज रविवारसुद्धा होता. आणि जरा सकाळी जरा बरं वाटत होतं आणि दिवसभर एवढं काही दुखत नाही, संध्याकाळी खूप दुखतोय तो कान वगैरे. तर मग सर्व घरातलं पटपट असं आवरलं आणि छान अशी पूजा करून घेतली. आणि अजून आवरायचं बाकी आहे, कारण रविवार असला की तिचं असं निवांत असं रुटीन असतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.